जय सेवालाल. देखो भियाओ, आज हम जालना जारेचा आपणे उपोषण करता जे विजय भ्या चव्हाण म्हणून सपोर्ट करे पुरता भेटे पुरता तर जातो ना हम संभाजीनगर रांगेशीचा कोणत्या रोडची हा बीड बायपास रोडचा हम जालना जातो जातो ना આપણે काही समाज लोक देखो आप साठा तोडून जारेचो अशी अवस्था नाही. म्हणजे आज आपण कशा अवस्था जगरेचा ही जितो जागतो उदाहरण તમારું म्हणून दगाडरेचा की आज छे छे महिना आपलो समाज दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बाहेर राज्यमध्ये काबाड कष्ट करताना जीवन जगरोच. खऱ्या अर्थात आपल्या बंजारा समाजानं एस टी आरक्षणावर कतरी गरजच ही ज्वलंत उदाहरणचं भाई. देखो अब सारी गाडी घोडा भरण धान्य भरण सारी आपण दारेचा तो अशा अवस्था में ये हम तुम्ही मुद्दामून चित्र का दकाडरेचा जे सरकार म्हणून केरच की अशा अवस्था जगारे बंजारा समाजेन जर ही सरकार वर संविधानिक एस टी आरक्षण ती वंचित प्रकारतो तो ये आपल्या समाजापर बडा मोठो अन्याय. देखो आपले गाडी भरभरून जा रही है. आधे लोक आपले पूरे समाजेर लोक छे छे महिना थंडी वाकडामाई काबाड कष्ट करून पाचगेमाई आपले बालबच्चन लेन आप जीवन जगिये अशी अवस्थाच आपले समाज. तो आपल्या समाजात खूप गरजेचं आणि सरकार मुद्दामून आपले आपले न्याय हक्क अधिकारी ती वंचित प्रकार मिळायचं. आम्ही जातो जातो आता आम्ही दिकाय तो आम्ही गाडी तमारतानी थोडा ही चित्र समाजन दकाळे पुरता ही आता व्हिडिओ तमेन दकाळ. देखो कशी अवस्था भेटे रे सारी लोक आणि सरकार जो को आदेखानी आपण कोणशी दखल लेनी तो सरकारनं आब खऱ्या अर्थाती आची एक तीव्र भूमिका लेतानी आपल्याला आपण दकाणं पडिय एक गोरमाटीर ताकद दकाणं पडिय वर्षवाई सवा सरकार वटणी पायावाळाची. एक मिनिट आपलं शब्द आहे.
भाई आज देख रहे हो तभी की एक नानक्या नानक्या बाल बच्चाचं बाल बच्चावर भविष्य काहीच आज शाळेमध्ये शाळा शिकू शकेल हो. आज ही परिस्थिती काच समाजान आरक्षणावर खरोखरच गरजच. आज अतरा थंडी माई वो बाल बच्चा सरीमाई पडलं पडलं पाचटे माई रच वरून भविष्य आपल्या हातांचं. जर आपण आज जर रस्ता पुत्रे आरक्षण पुरता तो नक्कीच आपले आरक्षण मिळेल. मार केणं हीच की समाजान कधीतरी न्याय मिळेल म्हणू आणि न्याय मळे पुरता आपले सारीनं एक जाग हेताळी लढणं ही मतीवरच.
जय सेवालाल, जय सेवालाल. ई बंजारा समाजेरी दशाच तो येरे सारू सारी समाजाने एक रिक्वेस्ट करू છું की आपण कारखान्यांचे लोक आपण जारे छा तो ही काही काळे सारू आपण थांबणं खूप गरजेचं. येरे शिवाय आपल्याला एसटी आरक्षण मळेवाळो छेचा करताणी सारी बांधवेन विनंती करू છું की भियाओ, आज તમારે सारू हम धडपड करे छा आणि तम सपोर्ट करो तो આપણે ना एसटी आरक्षण મળે काही जास्त दन काही लागेवाळ छेचा. जय सेवालाल, जय सेवालाल.